प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025साठी शेतकऱ्यांना विमा भरून संरक्षण मिळवण्याची अंतिम संधी 31 जुलैपर्यंत उपलब्ध आहे. कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांनी मका, सोयाबीन, बाजरी, तूर, भात यांसारख्या पिकांसाठी योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी राजेंद्र गावित यांनी केले आहे. या योजनेत Agriculture Insurance Company of India Limited AIC ही अधिकृत विमा कंपनी म्हणून कार्यरत असून शेतकऱ्यांनी CSC केंद्र, महा ई सेवा केंद्र, आपलं सरकार सेवा केंद्र अथवा कृषी सहाय्यकांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज सादर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. पीक विमा योजनेद्वारे शेतकऱ्यांना पावसाअभावी नापिकी, अतिवृष्टी, गारपीट, रोगराई, कीड तसेच अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळते. विमा भरताना farmer ID, Aadhaar card, bank पासबुकची छायांकित प्रत आणि लागवडीची माहिती सोबत ठेवण्याचे आवाहनही कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. शेतकरी बांधवांनी ही संधी न गमावता अंतिम तारखेपूर्वी अर्ज भरावा आणि संभाव्य नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळवावे, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी राजेंद्र गावित यांनी केले आहे.
नमस्कार, मी राजेंद्र गावित, तालुका कृषी अधिकारी कळवण. कळवण तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनामार्फत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025-26 या वर्षामध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती यापासून संरक्षण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक विमा काढून त्यांची पिके संरक्षित करावीत व आर्थिक नुकसान टाळावे यासाठी ही योजना शासनामार्फत राबवण्यात येत आहे. यामध्ये सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्यांची पिके मका, भात, सोयाबीन या पिकांचा तसेच इतर खरीप पिकांचा विमा उतरवून घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. यामध्ये मका पिकासाठी 360 रुपये प्रति हेक्टरी विमा हप्ता असून 36,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. तसेच भात पिकासाठी 545 रुपये प्रति हेक्टरी विमा हप्ता असून 54,500 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. त्याचबरोबर सोयाबीन पिकासाठी 817 रुपये विमा हप्ता असून 54,500 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की 31 जुलै ही अंतिम मुदत असून यासाठी थोडेच दिवस शिल्लक आहेत, तरी सर्वांनी आपले सर्व पिकांचा विमा हप्ता उतरवून आपली शेती संरक्षित करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण, nashik.